महाराज, कुठल्या गावचे?
दोनाशे
ते
कर्जत.
कधी आले वारीत?
पहिल्यापासूनच.
बर, काय सांगताल वारीविषयी?
हं?
वारीविषयी काय सांगताल?
वारी ही एक परिवर्तन आहे. असत्याकडून सत्याच्याकडे जाण्याची पायवाट आहे. वारी ही एकोप्याचं लक्षण आहे. वारी ही एकोप्याचं प्रतीक आहे. जगद्गुरु तुकोबाराय व ज्ञानोबाराय यांचा विचार प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचण्यासाठी केलेली ही परिक्रमा आहे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केती, शिळा शिखरे सागरे तारियली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीव क्रांत कागदास. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझी उपमा नाडे लोकी. या जनमानसांचा एकोपा, या जनमानसामध्ये विचारांची क्रांती घडावी याच्यासाठी खरं कार्य केलं असेल तर जगद्गुरु तुकोबारायांनी. आणि याच कार्याचा वसा व वारसा चालवण्यासाठी हे सर्व वारकरी पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होत आहेत. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानोबाई. हे अवघ विश्व एका जीवानं नांदावं, एकोप्यानं नांदावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं ही वारी आहे. सर्वांनी धर्म, पंथ, जात, वर्ण हे सोडून एकोप्यानं यावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं जी प्रेरणा दिली जाते ती सर्व प्रेरणा पायी पालखी सोहळ्यामधून मिळते. आणि असाच हा पायी पालखी सोहळा अखंड चालत राहावा व अखंड विश्वामध्ये या भरतखंडाचं, या भारतभूमीचं उज्ज्वल भवितव्य या पिढींकडून घडावं व ज्ञानोबा तुकोबांचे विचार प्रत्येकाच्या हृदयामध्ये अखंड यावेत एवढीच गुप्तनाथांच्या चरणी विनम्र प्रार्थना. रामकृष्ण.
काय सांगताल नवीन वारकऱ्यांना तुम्ही संदेश काय देताल वारीला?
नवीन वारकऱ्यांना मी संदेश देऊ इच्छितो की या वारीमध्ये सर्वांनी जातीभेद, वर्णभेद हे विसरून एकोप्यानं नांदावं, एकोप्यानं राहावं व जसं पंढरीच्या परमात्म्याची आस आहे तीच पंढरी आपल्याही हृदयात आहे. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. म्हणून आजचे तरुण जे वाम मार्गाला चाललेले आहेत, आजचे तरुण जे व्यसनाधीन होत आहेत, मला वाटतं वारीमधून तोच संदेश जावा. त्यांचं आरोग्य चांगलं असावं. कारण तुकोबाराय सांगतात, कथेची सामुग्री देह अवसानावरी, नको जाऊ देऊ भंगा, गात्रे माझे पांडुरंगा, आयुष्य करी उणे परिम जावडो कीर्तने, तुका म्हणे हानी या वेगळे मना न आणि. म्हणून या तरुण पिढीने पुढच्या काळामध्ये आपलं आरोग्य सांभाळावं, आपली मातृभूमी सांभाळावी व जगद्गुरु तुकोबारायांचा जो विचार आहे, ही पृथ्वी खऱ्या अर्थानं निसर्ग जर वाचवला तरच हे भूमी वाचणार आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं, येणे सुखेरुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षिणी सुस्वरे आळविती. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी या ठिकाणी नाश्ता चालू आहे सकाळचा, अ, तयारी चालू आहे. प्रत्येक वारकरी आता या ठिकाणी आमच्या पालखी सोहळ्याचे अ, खजिनदार दादा, आमचे पतंग दादा आहेत. दादा, काय सांगताल वारीविषयी?
अरे, अशी आदर्श उत्कृष्ट वारी बघायला देखील मिळणार नाही, एवढं आमची वारी आदर्श पद्धतीने चालते.
वा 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 वा. काय सांगताल वारकऱ्यांना निरोप?
वारकऱ्यांना असंच दरवर्षी सहकार्य करा दिंडीला आणि दिंडी आपला सांभाळ करील.
वा वा. जय हरी. काय नाव आपलं?
भीमराव नरसिंग मोरे.
वा वा. कधीपासून आलेत वारीत?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वर्ष आहे. काय वाटतंय, काय अनुभव आहे वर्षाचा?
फर्स्ट क्लास आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय.
जय हरी.
जय हरी महाराज.
जय हरी.
को- कोणतं गाव?
वरकुटे बुद्रुक.
वरकुटे बुद्रुक. काय वाटतंय वारीचा विषय?
खूप आनंद वाटतोय.
वा वा वा. काय सांगताल वारकऱ्यांना?
काय ते- हे- दरवर्षी येत जा, चांगलं देव चांगला करेल, व्यवस्थित राहावा.
वा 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 वा. जय हरी.
जय हरी.
कोणतं गाव?
आवटेवाडी.
बर. कधी कधीपासून वारी करताय?
जवळजवळ सतरा वर्ष झाले.
बर, काय अनुभव वारीचा?
भरपूर अनुभव आहे, खूप चांगले झाले माझे.
वा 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 वा.
आमची मुलाखत घ्या.
जय हरी.
जय हरी.
काय नाव?
दत्तात्रय दिनकर गोळे, राहणार आवटेवाडी.
बर.
मला गोळे मामा म्हणून ओळखतात.
कधीपासून वारी करताय?
अ, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून.
वा वा वा. काय अनुभव वारीचा?
अनुभव काय, मी मरणाच्या दारात होतो, मी एकदम त्यातून वाचलो. मी फ्रॅक्चर झालो होतो आणि गु- गुप्तनाथाला साकड घातलं.
ऐका ऐका,
चांगला झालो.
बर, बर.
आपल्या गुप्तनाथ महाराज पालखी सोहळ्यातल्या महिलांना एका महिलेचं पाकिट सापडलं होतं आणि त्या पाकिटात बावीसशे सत्तर रुपये आणि अंगाऱ्याची पुडी आणि फोन नंबर त्यांच्याकडे त्या पाकिटातल्या चिठ्ठीवर होता.
धन्यवाद. जय हरी माऊली.
हे तुम्हीच लिहिलं का बघा.
या ठिकाणी पोह्याची तयारी चालली आहे बघा. वारकरी पोह्यांची स्वच्छता करतात. वारीमध्ये
पाकिटावर मी तोच बायका त्यांची साईबाबांची अंगाऱ्याची पुढे सुद्धा त्यामध्ये आहे. आपल्या महिलांनी ते पाकिट माझ्याकडे आणून दिलं आणि मी पुकारल्यानंतर त्या हुडकीतच असतील आणि मी पुकारल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आले आणि त्यांना घेऊन आले. मी म्हणलं पाकिटातली ओळख सांगा, त्यांनी ओळख सांगितली. त्यांचं पाकिट आपल्या गुप्तनाथ महाराजांच्या महिलांनी माझ्याकडे आणून दिलं आणि मी त्यांना आता आपल्या सगळ्यांच्या देखत
हो, जय हरी माऊली. कोणतं गाव?
शिंपरा.
बर, कधीपासून वारी करताय?
सुपूर्द केलेलं आहे. त्यांनी त्यांना पाकिट दिलेलं आहे.
चार वर्ष झालं.
काय वाटतंय, वारीचा अनुभव कसा आहे?
एकदम छान वाटतंय.
एकदम छान. काय सांगता ना वारकऱ्यांना गावाकडच्या?
काय सांगायचं,
हे बघा, इथं जमलेल्या वारकऱ्यांनो,
वारीमध्ये या, वारीमध्ये येऊ नका.
वारीमध्ये या म्हणून सांगणारच ना.
ही एक आदर्श घेण्यासारखी
वा वा वा
तरी पाच सहा वाढवल्यात,
गोष्ट आहे बघा.
वा
ज्या
पाच सहा वाढवल्यात.
वा, धन्यवाद धन्यवाद.
महिलेने पाकिट आणून दिलं, तसंच आपण सर्वांनी असं जर आपण राहिलो दिंडीमध्ये
ते
काय म्हणले?
तर पांडुरंग आपल्याला पंढरीला न येता घरी सुद्धा पांडुरंग तुम्हाला भेट द्यावी.
चालूच आहे लाईव्ह. आले आले, आवाज आलाय सगळा. हा, या ठिकाणी वारीमध्ये तुम्ही काही आणा, कोणती गोष्ट चोरीला जाणार नाही. का वारकरी हा इतका श्रीमंत आहे की वारीमध्ये आमच्या जयाची द्वारी सोन्याचं पिंपळ आमच्या ज्ञा- कारण की वारी वारकऱ्याच्या गळ्यामधील तुळशीचं माळ हे लाख लाख किलो सोन्याच्या माळेपेक्षा, सोळा सोन्याच्या तोळ्यापेक्षा किमतीची माळ आमच्या गळ्यामध्ये. त्यामुळे आम्ही वारकरी कुठल्याही गोष्टीची कधी चोरी करत नाही. नजर चुकीने आम्हाला काही सापडलं तरी ती गोष्ट आम्हाला आणून देतो. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
नाही नाही, पडलेलं होतं ते.
हो, तुमचं पाकिट
पडले तुमचं तुम्हाला मिळालं,
हो, मिळालं.
हरवलं होतं आणि ते तुम्हाला वारकऱ्यांनी आणून. वा वा, पैसे किती होते?
त्यामध्ये पैसे होते ते बावीसशे सत्तर रुपये. मी मोपलेत मी मोपलेत बावीसशे सत्तर रुपये होते.
पैसे मोजलेले नव्हते मी.
साईबाबांच्या अंगाऱ्याची पुडी होती आणि रोजच्या नित्यनियमाच्या त्यांच्या गोळ्या होत्या.
वा.
महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपलं अभिनंदन आहे. आता करा, महिला मंडळांनी ज्या आता नंतर आल्या त्यांनी स्वप्नील शिंदे यांच्याकडे नाव नोंदवायचे आहे आणि पुरुष वारकऱ्यांनी गोळेमामाकडे आपलं नाव नंबर नोंदवायचा आहे. गोळेमामाकडे नाव आणि नंबर, व्हॉट्सअपचा नंबर शक्यतो द्या, कारण तो पुढल्या वर्षी आपल्याला कामाला येणार आहे.
जय हरी.
तुम्हाला पत्रिका त्याच्यावरती पाठवल्या जातील.
जय हरी माऊली, जय हरी.
म्हणजे आता सहभागी झालेल्या महिला पुरुष
काय सांगताल वारीविषयी?
आता वारीविषयी सत्तावीस वर्षाचा अनुभव काय सांगणार आहे?
दोघांनाही विनंती आहे, महिलांनी स्वप्नील शिंदे यांच्याकडे नावाची नोंदणी करायची आहे आणि पुरुषांनी गोळेमामा
हा दिवसांदिवस चांगलाच चाललेला आहे.
किती वय आहे तुमचं आता?
यांच्याकडे नावाची नोंदणी आणि आपला मोबाईल नंबर द्यायचा आहे.
माझं वय अंदाजे माझं वय चौसष्ट आहे.
बापू या. बर, वारीविषयी तुमचं मत सांगा ना.
वारीविषयी मत, वारी इतकी आमची सुंदर आहे, सगळे शिस्तबद्ध वारी आहे.
वा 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 वा, धन्यवाद. या ठिकाणी आहेत संत सद्गुरू गुप्तनाथ महाराज पालखी सोहळ्याचे चालक हरिभक्त परायण सतीश महाराज मोरे.
राजू काकाकडे दिली कोण नाही दिली.
हे सतीश महाराज मोरे बघू आपण वारीविषयी काय सांगतात. महाराज, वारीविषयी काय सांगताल तुम्ही?
एक आनंदाची वारी आहे ही आणि प्रत्येक वारकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पंढरीची वारी. या वारीमध्ये अनेक भागातून, अनेक प्रांतातून, अनेक देशातून या वारीसाठी आणि विठुरायाच्या दर्शनासाठी सगळे भक्तगण येत असतात. वारीमधला एवढाच विशेष आनंद असतो की जो तो आपल्याला आपलं मानतो, जो तो माऊली माऊली करत चालतो ना, तर एवढा समाज आटोक्यात आणण्याचं सामर्थ्य कोणाकडे नाही. फक्त हे संत विचारात आहे आणि या संत विचारामुळंच एवढा समाज एकत्र येतो, एकत्र नांदतो, प्रत्येकाला माऊली म्हणतो आणि त्याचमुळं हा एवढा मोठा पंढरीचा सोहळा आपल्याला दिव्य अशा दृष्टीनं पाहता येतो. आणि या विठुरायाचं दर्शन आपल्याला या श्री सद्गुरू गोपी याही वर्षी आपल्याच गावचे किसन माधव मोरे यांनी सुद्धा आपल्याला यांनी सुद्धा आपल्याला सर्व वारकऱ्यांसाठी जवळजवळ पाचशे वारकरी आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये आहेत आणि त्या पाचशेही वारकऱ्यांना त्यांनी वस्त्रदान केलेलं आहे.
बोल ना.
म्हणजे काहीतरी दान करण्याची वृत्ती आपल्याला यातून संत विचारातून मिळते आणि दानानं धन वाढतं, हा संतांचा विचार सगळ्या लोकांना पटलेला आहे. त्यामुळं भक्ती मार्गामध्ये कधी काहीच कमी पडत नाही, अगदी भरभरून दानही येतं आणि त्याची व्यवस्थाही त्याचसाठी केली जाते जेणेकरून सामाजिक कार्य असेल अशा ठिकाणी हे दान वापरले जातं, वारकऱ्यांच्या सोयीसाठी वापरले जातं, शेडसाठी वापरले जातं. आणि म्हणून सर्वांचा विश्वास आहे की या ठिकाणी दिलेलं दान हे वाईट मार्गाला तरी किमान जाणार नाही. म्हणून सर्व लोक या ठिकाणी दिंडीमध्ये आल्यानंतर दान करतात, दान करतात आणि ही वारी ही कायमस्वरूपी चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अखंड चालू राहणार आहे. धन्यवाद. जय हरी.
अ, जे भारत देशातील सर्व वारकरी या ठिकाणी वारी बघतायत, भारत देश संपूर्ण वारी बघतोय, त्या वारकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
त्या वारकऱ्यांना एकच संदेश देऊ शकतो की किमान आपण जन्माला आलोत ना तर एकदा तरी पंढरपूरला येऊन जा, एकदा तरी. जगद्गुरु तुकोबारायांचं म्हणणं आहे, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखील या. किमान नाही आपल्याला वारी करता आली तरी एक वेळ तरी त्या भगवान पांडुरंग परमात्म्याचं एकदा दर्शन घेऊन जा, म्हणजे तुमच्या मनामध्ये त्याची मूर्ती ठसेल आणि तुम्हाला परत नाही बोलावलं तरी तुम्ही परत निश्चितच या वारीला सहभागी होताल, वारीमध्ये येताल.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय हरी.
हॅलो, हा बोला.
हा.
जय हरी.
हा, या वारीमध्ये माझा, मी आता हे पाचवं वर्ष आहे. माझा अनुभव असा आहे की या नाथाचं म्हणजे न मागता कळ येते अंतर.
हा मिळाले, आल्या त्या महिला आल्या, दिल्या त्यांना.
मी देवाकडं आलो, माझी आशा जरी माझ्या मनातली होती, इतर देवाने पुरी केली, पण मी होऊन देवापुढं जसं काय तुकाराम महाराजांनी म्हणले, प्रपंचातलं काहीच मागू नये, तसं काहीच मागितलं नाही. पण न मागता मला दोन्ही मुलाला माझ्या दोन दोन मुली होत्या. माझ्या मनातली इच्छा एकच होती, मा मला नातू हसावतो, पण मी देवापुढं हे नवस केलेलंच नाही. पण देवाने माझ्या दोन्ही मुलाला अगदी दोन्ही मुलं झाली आणि आज पाच वर्षापासून मी मारत होते, तर माझ्या मागं मी वारीला आल्यानंतर माझ्या गावातून आज जवळजवळ पन्नास माणूस या वारीमध्ये सामील झालेला आहे.
वा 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 वा, धन्यवाद.
सगळ्यांची मुलाखत घ्या, महिलांची मुलाखत घ्या.
अवघ्या काही अंतरावरती पंढरपूर येऊन ठेपलेला आहे. वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. काही क्षणातच म्हणजे काही आपण दुपारपर्यंत पंढरपूर क्षेत्रामध्ये पोहोचणार आहोत. सर्व वारकरी या ठिकाणी बसलेले आहेत. टोक या ठिकाणी काही वारकरी महिला बसलेल्या आहेत. आज सर्व महिलांच्या अंगावरती एकच साडी दिसते, म्हणजे एक अवघा रंग एक झाला मी जे टायटल दिलेलं आहे की या ठिकाणी सर्व वारीतील महिलांना गावातील एका सद्गृहस्थाने सर्व वारीतील महिलांसाठी वस्त्रदान दिलेलं आहे, महिलांना साडी दिलेली आहे. त्या किसन माधव मोरे, खेड येथील किसन माधव मोरे यांनी वारीतील सर्वांना वस्त्रदान दिलं. त्यांचं पालखी सोहळ्याच्या वतीनं आभार आहे. माऊली, काय सांगताल वारीविषयी?
आम्ही पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदा आलोय, काय वाटतंय? पहिल्यांदा आलं मग अनुभव काय वाटतोय?
छान वाटतंय, समाधान वाटतंय.
समाधान वाटतंय. वा वा वा. काय सांगता वारकऱ्यांना तुम्ही?
वारीत या, वारीत या, छान आहे वारी.
वा वा. वारीचा आनंद लुटला का तुम्ही?
हो, लुटला ना.
लुटला ना? फुगड्या खेळला, नाचले, हरिपाठात नाचले. वा वा वा.
येऊन पहारी पंढरीनाथ माघारी द्यावं.
जय हरी. कधीपासून करताय वारी? तिसरं वर्ष आहे. काय वाटतंय?
लय दुखत आता, काही दुखत नाही माझं वारीला आल्यापासून.
वा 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 वा. म्हणजे अगोदर दुखत होतं, आता दुखत नाही वारीत आल्यामुळं.
घरची आठ
नीट. जय हरी. कधीपासून करताय वारी? बर.
गडा गडा अशी करतोय काय मग काय तर.
काय सांगताल वारीविषयी?
आनंद झाला, आनंद.
आनंद.
हा, चार वर्ष झाला आता.
चार वर्ष झालं वारी करताय.
हा, आनंद झाला.
वा वा वा.
जय हरी.
म्हणलं की जय हरी.
बरं चाललंय ना? काय म्हणते वारी? बरे ना? भारी वाटतंय का नाही? वाटतंय का नाही पहिल्या दिवसापासून यायला पाहिजे होतं?
मग काय,
पण संसार सुटत नाही.
तेवढं आहे.
संसार लागला प्रत्येकाच्या पाठीमाग. संसार तर आपल्याला आयुष्यभर करायचाच नाही. जय हरी. काय तुम्हाला अनुभव काय वारीचा?
पहिल्यांदाच आले मी.
पहिलंच वर्ष आहे. कसं वाटली वारी? छान वाटली. वा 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 वा. जय हरी. करताय ना वारी मस्त आनंदात वातावरणात नाचत गात आनंदाने उड्या मारत. जोड बघा ती नवीन जोड, त्या जोडीचा काहीतरी ही घ्या.
थोडी बरंच आहे मी.
वा वा वा. काय सांगताल बुवा, देवाने काय केलं तुमचं? चांगलं केलं का नाही?
चांगलं केलं.
काहीच कमी पडून दिलं ना देवा?
काहीच कमी नाही पडून दिलं.
वा वा. मग फक्त देव म्हणजे आपला प्रत्येकाच्या पाठीमागे पुढे राहून तुमचं सर्व काही देव चांगलंच करतोय. फक्त वारी. जय हरी.
जय हरी.
काय गाव?
या पुढं दुधवडी.
गाव कोणतं आहे?
दुधवडी.
दुधवडी.
हा.
कधीपासून वारी करताय?
नऊ वर्ष हा.
नऊ वर्ष आहे. वा वा. म्हणजे लय लहानपणापासून देवाचं येड लागलं.
हा.
हा, शिवभक्त दिसताय तुम्ही तर.
हा.
गडांवर जाता का?
जातोय की.
कुठल्या कुठल्या गडावर गेले?
बऱ्याच गाड्यांवर गेलोय आतापर्यंत, शहाण्णव झाल्यात.
शहाण्णव गड केले. वा वा वा. या कमी वयात, एवढ्या कमी वयात तुम्ही गड किल्ले सर करताय.
संवर्धन करतो.
संवर्धन करताय. गड किल्ल्याचं संवर्धन काळाची गरज आहे. कसं एकटे आलात का जोडीने आलाय?
जोडीने.
जोडीने आलाय का?
हा.
वा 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 वा. आले पाहिजेत.
युट्यूबर रखमाई बसली की.
युट्यूबवर माहिती का ही जोड आहे का?
हा.
बर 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 बर. पहिलीच वारी का तुमची? काय वाटतं वारीविषयी? हा, छान वाटतंय.
आनंद वाटतो, आनंद.
आनंद वाटतोय. भारी वाटतंय ना वारी करून? जय हरी. कधीपासून करताय वारी?
ह्याच वर्षी आले, ह्याच वर्षी आले.
याच वर्षी आलात. कसं वाटतंय? गाव कोणतं आहे?
दुधवडी.
दुधवडी. बर. काय वाटतंय वारीविषयी?
आनंद वाटतो.
आनंदी आनंद. काय वाटतं तुम्हाला? गाव कोणतं आहे? दुधवडीच आहे. काय वाटतं वारीविषयी? किती वारी? पहिलीच आहे. पुढच्या वर्षी एकट्या येणार का अजून ग- गावाकडचे लोक अजून जास्त घेऊन येणार?
आली तर घेऊन येणार ना.
आणायचीच. एकदा या म्हणायचं, एकदा फक्त काय म्हणायचं, वारीमध्ये एकदाच या. एकदा वारकरी आले की काय म्हणणार ते, पुढच्या वर्षी काय करतात, वारी कधी जाणार विचारतात, बरोबर ना?
नाही मन बघाय चाललं म्हणाय, सोळावं बघाय चाललं म्हणाय सोळावं.
एकदा एकदा बघा म्हणा. जय हरी. कोणतं गाव आहे? दुधवडीच आहेत. बर, काय सांगताल वारीविषयी? लय भारी, जगात भारी पंढरीची वारी.
मला ठेवलं का तसंच?
त्योक जय हरी.
बोला की
कोणतं गाव आहे तुमचं?
माझं गाव नाही मला माहिती.
नाही माहिती.
हा हा.
लाईव्ह आहे, लाईव्ह.
आवटीवाडी.
आवटेवाडी. कधीपासून वारी करताय? वा वा, काय सांगताल वारीविषयी?
काय सांगतो, छान आहे वारी, पंढरीची वारी, जगात पंढरीची वारी, वारी
छान वाटतंय, भारी, जगात भारी. वा वा वा, काय सांगताल वारीविषयी?
पहिलंच वर्ष आहे माझं.
पहिलंच वर्ष आहे झाला थोडा यायला,
हा, वाटलं. माझ मिस्टर येतात ना दहा वर्षापासून.
आता पुढच्या वर्षीपासून रेग्युलर करायची. वा वा, व संख्या वाढवायची आपली.
जोडीदारी आणायची अजून.
जोडीदाराला सांगायची एकदा चला फक्त म्हणायचं, खुरपायला तर दररोज जायचंय की. जय हरी. कोणतं गाव? आवटेवाडी. कधीपासून करताय वारी? पहिलंच वर्ष आहे. काय वाटतंय वारीविषयी? भारी वाटतंय. वा वा वा.
या राहिलेत बरं का.
जय हरी. कोणतं गाव आहे? दुधवडीचेच काय? बर, दुधवडी माहिती आहे, सिद्धटेक पासलं. वा वा वा.
ग्रुप फर्स्ट आहे त्यांचा.
झालंय का? काय वाटते वारी? काय किती पहिलंच वर्ष आहे? तिसरं वर्ष आहे. वा वा वा.
त्यांनीच आम्हाला आणलं.
देवाने काय काय दिलं का नाही तुम्हाला काय आतापर्यंत? सगळं व्यवस्थित झालंय, देव काहीच कमी पडून देत नाही. वा वा वा. जय हरी. नाश्ता झाला का नाही अजून? चहा पाणी झालंय, आता नाश्ता होतोय गरम गरम. टेन्शन नाही, भांडी धुवायचं नाही, भांड काय करायचं नाही, आपलं आनंद लुटायचा. जय हरी. कोणतं गाव आहे? दुधवडी. वा वा वा. कधीपासून वारी करताय? पाच सहा वर्ष झालं वारी करताय. कसं वाटतंय वारीविषयी? एक नंबर.
जय हरी माऊली, मी हिंगोलीहून आले.
कुठून?
हिंगोली.
हिंगोली.
हा, वारीचं दुसरं वर्ष आहे.
वा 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 वा.
यांच्यामुळे मला वारी घडली.
किती वर्ष आहे?
दुसरं वर्ष आहे.
यांच्यामुळे वारी घडली. वा वा.
हो, त्यांनी बोलवलं.
एकमेकावर आपले जोडदार आणले पाहिजे. बघा हिंगोलीहून आलेत वारीला. काय वाटतंय वारीविषयी?
खूप भारी वाटलं या गुप्तनाथाच्या वारीत आणि मनोइच्छा पूर्ण झाली.
अरे हेच जगात भारी माझ्या गुप्तनाथाची वारी, एक नंबर.
माझं कसं नको होता मी कितली
जय हरी.
त्या महाराजाला इथल्या कधी वारी करते.
जय हरी माऊली. कोणतं गाव आहे? राशीन. कधीपासून करताय वारी? वीस बावीस वर्ष झालं. काय सांगताल वारीविषयी? हा वारी
सारखा आनंद कुठेच नाही.
कुठेच नाही. हा नाही. वा वा वा. जय हरी. काय सांगताल वारीविषयी?
अतिशय आनंदात अशी वारी होत आहे. आज जवळजवळ बावीस वर्ष झाले वारी करतोय.
बावीस वर्षापासून वारी करताय. वा.
अजून वारीमध्ये कुठले आजार न- पडत नाही, वारकरी नाही काय.
त्रास नाही काहीच. प्रत्येकाचं रक्षण करणार माझा भगवान परमात्मा आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया घात निवाराया. येणाऱ्या संकटाचा जगात भारी पंढरीची वारी.
सगळ्यात भारी पंढरीची वारी, सगळ्यात भारी माझ्या गुप्तनाथाची वारी.
वा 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 वा. जय हरी.
जय हरी.
कधीपासून वारी करताय?
मी
बरीच वेळ झाली वारी करताय. वा वा. तरुण लहान वयापासून वारी करताय म्हणजे. काय सांगताल वारीविषयी?
छान वाटतंय.
छान वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटतंय आणि मी जवळजवळ पंचवीस वर्ष झालं वारी करतो या ह्या गुप्तनाथाची वारी मला चांगला अनुभव आलेला आहे.
बर बर.
काय
देवाने काही कमी पडू दिलं नाही.
काय कमी पडून दिलेलं नाही. फक्त काय प्रत्येकाने वारीत यावा, सामील व्हावा, वारीचा आनंद लुटावा.
वारीचा आनंद घ्या. वारी वारीमध्ये या.
वारीसारखा आनंद नाही काय
जगात भारी.
जगात.
पंढरीची वारी.
जय हरी. काय सांगताल वारीविषयी?
जय हरी. खूप छान वारी. तर मी दहा वर्ष झाले येतोय.
बर बर.
हे दहावं वर्ष आहे. एकूण दोन हजार चौदा पासून वारी चालू केली आहे.
वा वा वा.
आणि तेव्हापासून माझं खूप चांगलं झालंय.
धन्यवाद धन्यवाद. देव कोणालाच कोणत्या गोष्टीचे काही कमी पडून देत नाही, सगळ्या गोष्टींची.
ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर त्या टीकेशी.
वा वा वा. म्हणजे आज्ञा अतिमूर्ख त्या दगडा.
ज्ञान होय मुडा मूर्खा त्या दगडा. वाचिल जो कोणी जणी त्याशी लोटांगणी. मी लोटांगण घालीत सेवा करतोय. जय हरी.
बर बर बर. जय हरी जय हरी जय हरी.
जय हरी.
कधीपासून करताय वारी?
हा, सत्तावीस वर्ष झालं.
सत्तावीस वर्षापासून.
हो.
काय वाटतंय वारीविषयी?
वारी वर्षी काय लय आला असला हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. असला सोहळा कुठेच बघितलेला नाही.
वा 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 वा. हा सुख सोहळा.
स्वर्गीय.
जय हरी.
जय हरी माऊली.
कधीपासून करताय वारी?
सात वर्ष झालं.
सात वर्षापासून. काय वाटतंय वारीविषयी?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. वा वा वा. जय हरी.
जय हरी.
क- किती वर्ष आहे वारीचं?
पहिलं वर्ष.
काय सांगताल वारीविषयी?
खूप छान वारी.
खूप छान. आनंद लुटताय वारीचा.
अगदी आनंदी आनंदी आनंद
आनंद आनंद. पहिल्यापासून वारी केली असं बरं झालं असतं असं वाटतंय का नाही?
वाटते वाटते.
वा वा वा. जय हरी.
जय हरी जय हरी.
काय सांगताल, जोडीने आलाय वारीला?
जोडीनं आलो वारीला.
बर.
पंढरीचा महिमा इतका मोठा या काय तिथं आलं कळते लोकांना. काय हा दृष्ट पडता ब्रह्मगिरी त्या नाही यमपुरी, असं या वारीचं महत्व आहे.
आलं पाहिजे आधी.
आणि चंद्रभागेचं स्नान जर केलं आग्या पापाची नाश होतो.
हॅलो, चला वारकऱ्यांनी लाईनीशीर पंक्तीला बसून घ्यायचे.
तरी आम्ही दोघ दोघंही जोडीने आलेलो आहे. काय जय हरी. काय बोलायचं का?
काय बोलता?
नाश्त्यासाठी सगळ्यांनी पंक्तीला बसून घ्या.
जय हरी.
होता महिलांच्या दोन लाईनी करा, पुरुषांच्या दोन लाईनी करा.
पांडुरंगाची सेवा जलम जलम घडो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे. गुप्तनाथाची वारी सगळ्यात भारी.
वा वा वा.
कार्यकर्ते चला वाढवण्यासाठी.
बाया फेर बंद करते, चला पटकन आधी आत. बाया फेर बंद.
या ठिकाणी नाश्त्याची तयारी चाललेली आहे. सर्व पालखी सोहळ्यासाठी या ठिकाणी तरुण वर्ग पण या ठिकाणी मदतीला आहे. काय केला मेनू आजचा?
उपीट आहे, उपीट.
उपीट केलंय का? वा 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 वा. या ठिकाणी सर्व वारकऱ्यांसाठी उपीट चालली तयारी.
तू उल्लेख केले सत्तावीस
गेले सत्तावीस वर्षापासून हा पालखी सोहळा चालू आहे आणि या पालखी सोहळ्यातील आचारी या ठिकाणी आहेत.
एकच आचार्याचं नाव सांग.
सुंदर असा स्वयंपाक वारीमध्ये करत आहेत. सर्वजण त्यांना मदत करतात. हे तरुण वर्ग ही या वारीमध्ये मदत करत आहे.
या ठिकाणी आदरणीय चव्हाण साहेब आहेत, ते पालखी सोहळ्यासाठी यथोच्च पूर्णपणे मदत करतात. आज त्यांच्याच रूपानं या सोहळ्यासाठी एक फार मोठा देणगीदार लाभला. पहिला जो आमच्या पालखी सोहळ्याचा रथ होता ते आदरणीय विष्णू अण्णा चव्हाण यांनीच दिलेला होता. पहा, हे दिंडीचे आमचे मेन आचार्य आहेत आदरणीय मधुचंद्र दाजी. गेले सत्तावीस वर्षे झालं अतिशय रुचकर आणि गोड असा स्वयंपाक करून त्यांनी पालखी सोहळ्याला घातलाय. खऱ्या अर्थानं या माणसाचं अतिशय परिपूर्ण असं योगदान या पालखी सोहळ्यासाठी आहे. काय सांगता तुम्ही तुमची आठवण?
काय नाही आठवण, काय सेवा करायची वारकऱ्यांची.
पहा, आमचे दाजी ते त्यांच्या डोळ्याला सुद्धा पाणी आलंय. गेले सत्तावीस वर्ष झालं त्यांनी पालखी सोहळ्यासाठी खूप मोठं स्वयंपाकाच्या रूपानं योगदान दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं पालखी सोहळ्यामध्ये त्यांची सेवा सर्वांपेक्षा जास्त आहे. कारण आम्हा सगळ्यांना आनंदानं उड्या फुगड्या भजन गाता येतं, पण आमच्या दाजींना सर्व वारकऱ्यांचा स्वयंपाक करून घालायचा असतो. अतिशय गोड असं बघा पंगत इथं बसलेली आहे, संत भोजनाची पंगत बसलेली आहे. अतिशय प्रसन्न अशा वातावरणामध्ये सर्व वारकऱ्यांना नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
मधुबापूबद्दल तिथं कारखान्यावर गेलो बोलायचं काय तिथं दिंडीत गेलो बोलायचं.
सर्व वारकरी या ठिकाणी नाश्ता करायला बसलेले आहेत. वारीचा आनंद घेत आहेत. आता
फरसाण त्याच्यावरती सोडायचं, फरसाणाचे दोन तीन करा.
महिला मंडळी सगळ्या एका रंगामध्ये दिसत आहेत. रंगी अवघा रंग एक झाला.
चला कार्यकर्ते, चला जरा, चला उभा राहिले, चला भजनी मंडळ असू एकदा लागू तुमचा घ्या, चला सगळे.
प्रत्येक महिलेच्या अंगावरती एकाच रंगाची साडी आहे.
तुषार, तुषार.
कुठे? ह्या आहेत आपल्या पालखी सोहळ्यातील आरोग्य दूत. प्रत्येक वारकऱ्याची त्यांनी निघाल्यापासून सेवा केलेली आहे. प्रत्येक वारकऱ्याला कोणते गोळी
कारडगाव पी एस सी खेड उपकेंद्रामध्ये काम करते.
बर,
कार्यरत आहे सध्या.
आरोग्य सेविका आहात तुम्ही लोकांच्या.
नारळ आणि साडी
वारीत आल्यापासून वर्षी मला सगळ्या वारकऱ्यांची सेवा भेटली, यात मला आनंद वाटला.
फरसाण वाडा.
वा वा वा, वारकऱ्यांची सेवा केली. तुम्हाला काय मिळतो? फक्त आनंद मिळतो.
आजची जी संगत आहे
घरच्या आठवण येत नाही, काहीच वाटत नाही.
आपल्याला दरवर्षी या ठिकाणी सकाळच्या नाश्त्याची संगत देतात, ते समाधान गायकवाड
कधीपासून करताय वारी? पहिलीच वारी. काय वाटतंय वारीविषयी?
यांच्या या ठिकाणी पालखी सोहळ्याच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे.
आनंद वाटतोय. काही त्रास अजिबात नाही.
फरसाणाच्या मध्ये करा, दोन मध्ये करा फरसाणाची फरसाण वाडा.
घरची आठवण आता वाटतंय का नाही? पहिल्यापासून आधीपासून वारी यायला पाहिजे होतं, वेळ लागला वारी यायला. आता पुढच्या वर्षी येणार शंभर टक्के. वारी चुकायची नाही.
आधारे नारळ पडलं.
जय हरी.
अरे
कधीपासून करताय वारी?
हरे राम हरे राम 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 हरे.
वारी कधीपासून करताय?
तसं घेऊ नका
वारी कमीत कमी झालं आज सत्तावीस वर्षे,
अजिबात, तसं कसलं घेऊ नका.
सत्तावीस वर्षापासून वारी करताय.
काय होतं,
सत्तावीस वर्षे
काय सांगताल वारीविषयी?
कुणी घेतलं की बाकीच्यांनी सगळ्यांना ते होतं,
वारीत एक नंबर देवाने भरपूर दिले.
जगात भारी.
जगात वारी ना म्हणजे त्याचं मोल करू शकत नाही.
सगळे तसेच करतात. चला,
वा वा वा.
शेजवार वाडा, फरसाण वाडा,
जय हरी. कधीपासून करताय वारी?
काय उभं राहून त्याच्यामुळं.
काय वाटतंय वारीविषयी? तिकडे राहिली वारी महत्वाची. वा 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 वा. जय हरी.
जय हरी. उडीद उडीद त्रास द्या.
काय सांगताल वारीविषयी?
भारी झाली माझ.
वारी कधीपासून करताय वारी?
चार वर्ष झालं.
चार वर्ष झालं वारी करताय. वारीचा आनंद घेताय. काय वाटतंय वारीविषयी?
छान वाटतंय यार.
छान वाटतंय. तुम्ही
चांगलं वाटतंय वारीत येऊन.
वारीतून चांगलं वाटतंय.
हा, काय नाही, पंधरा वर्ष झालं वारीत जातो या.
काय सांगताल लोकांना? तुम्ही पण या.
हा, तुम्ही पण या. हे काय आले की सगळे वीस वर्ष झालं.
वा वा. वीस वर्षापासून वारी करताय.
जास्त ज्या लोक घेऊन येते या जोडी.
जोडीने करताय, जोडीने करताय आणि लोकांना पण गोळा करताय. वा वा वा.
आपलं काय.
जय हरी.
पाण्याची बाटली द्या तुषारजी तिथली.